डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी ऋषिकेश सरवदे तर सचिवपदी धर्मपाल सरवदे यांची निवड. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील स्वप्नपूर्ती निवास भीमनगर येथे काल सायंकाळी 8:30 वाजता जयंती उत्सव समितीचे मार्गदर्शक माधवजी सरवदे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेऊन विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंती उत्सव समितीची कार्यकारिणी गठीत करण्यात आली. त्यात अध्यक्षपदी ऋषिकेश संजय सरवदे तर उपाध्यक्षपदी अशोक लक्ष्मण वाघमारे व आनंद शिवाजी सरवदे तर सचिवपदी धर्मपाल सरवदे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. उर्वरित कार्यकारिणी पुढीलप्रमाणे: सहसचिव मारुती सरवदे, कोषाध्यक्ष शिवाजी बनसोडे, राजेश सरवदे, स्वागताध्यक्ष माधव सरवदे, बळीराम मोरे, संघटक बुद्धभूषण मोरे, अविनाश कांबळे, सम्यक सरवदे, विशाल कांबळे, राज सरवदे, दीप सरवदे, बंटी डबडे, स्वप्नील सरवदे तर मिरवणूक प्रमुख म्हणून भगवानदादा कांबळे, शिवाजी सरवदे, सतीश सरवदे, प्रकाश सरवदे, बालाजी कांबळे, महादेव राम सरवदे तर ज्येष्ठ सल्लागार म्हणून कमलाकर सरवदे, नागनाथ बनसोडे, राहुल सरवदे, तुकाराम कांबळे तर प्रसिद्धी प्रमुख म्हणून ज्येष्ठ पत्रकार बाबुरावजी श्रीमंगले, राजकुमार सोमवंशी, मल्लिकार्जुन स्वामी, बालाजी पडोळे, दिलीप मोरे, चंद्रशेखर तोकर तर सदस्य म्हणून मदन भालेराव, प्रशांत कांबळे, दिलीप कांबळे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. ही निवड होताच छत्रपती शाहू महाराज युवा प्रतिष्ठानच्या वतीने नूतन कार्यकारिणीचा सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. उद्या दिनांक 14 एप्रिल रोजी विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात पंचशील ध्वजाचे ध्वजावरण व व्याख्यान तर 26 एप्रिल रोजी शहरातून डीजे व ढोलताशाच्या गजरात भव्य मिरवणूक आणि 27 एप्रिल रोजी भीमगीताच्या कार्यक्रमासह विविध सामाजिक, सांस्कृतिक व प्रबोधनात्मक कार्यक्रम आयोजित करून भीमोत्सव साजरा करण्यात येणार असल्याचे नूतन अध्यक्ष ऋषिकेश सरवदे यांनी प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. शिरूर दर्शन न्यूज 14साठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.